जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे ढिसाळ नियोजन आणि लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या वस्तूंचा अपुरा पुरवठा यामुळे कामगार कल्याण मंडळाच्या बांधकाम कामगारासाठीच्या योजनेचा पुरता बोजवारा उडतानाचे चित्र नंदुरबारमधून समोर आले आहे. या योजनेअंतर्गत बांधकाम मजुरांना मिळणाऱ्या सुरक्षा साहित्य पेटी आणि भांडी वाटपासाठी गेल्या तीन दिवसांपासून लाभार्थ्यांची झुंबड उडत आहे. यातूनच वस्तूचा लाभ मिळत नसल्याने थेट आता लाभार्थ्यांनी नाराजीतून नंदुरबार शहरातील गिरीविहार गेट येथे रास्ता रोको करत रोष व्यक्त केल्याने कामगार कल्याण महामंडळाचा कारभारच चव्हाट्यावर आला आहे. कामगार कल्याण मंडळातर्फे दोन हजार एकोणीस पासून बांधकाम कामगारांसाठी सुरक्षा संचपेटी वाटपाची योजना राबविल्या जात आहे. तर गेल्या वर्षभरापासून सुरक्षा संचासोबतच आता भांडी वाटपाची योजना देखील त्यात आणण्यात आली आहे. सन दोन हजार एकोणीस पासून जिल्ह्यात या योजनेअंतर्गत चाळीस हजाराहून अधिक लाभार्थ्यांना कामगार सुरक्षा संच पेटीचे वाटप करण्यात आले आहे. या पेटीत चौदा प्रकारचे विविध साहित्याचा समावेश आहे. तर लोकसभा निवडणुकीआधी जवळपास दहा हजार लाभार्थ्यांना भांड्याचे वाटप करण्यात आले आहे. ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर राज्यस्तरावरून या दोन्ही योजनांसाठी ठेकेदारांकडून साहित्याचे वाटप करण्याचे काम करण्यात येत आहे. शहरातील कोरीट नाका परिसरात असणाऱ्या एका व्यापारी संकुलात नंदुरबारमधल्या वितरकाकडून लाभार्थ्यांना या योजनेतील लाभांच्या वस्तू देण्याचे काम गेल्या चार दिवसांपासून सुरू आहे. याचाच भाग म्हणून रविवारी या ठिकाणी नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांना भांडी वाटप करण्यात आले. मात्र रविवारी झालेल्या भांडे वाटपावेळी जिल्हाभरातून लाभार्थी वितरकाच्या या कार्यालय ठिकाणी गोळा झाल्याने मोठा गदारोळ झाल्याचे पाहावयाला मिळाले. यावेळी महिला लाभार्थ्यांना रोखण्यासाठी पोलिसांना पाचारण करावे लागले होते. या धक्काबुक्कीच्या घटनांची चर्चा रंगत असतानाच आता काल पेठ वाटपाच्या नाराज लाभार्थ्यांनी थेट रास्ता रोको केल्याने या कामगार कल्याण मंडळाचा कारभारच चव्हाट्यावर आला आहे. पेटीचा लाभ घेण्यासाठी सकाळी चार वाजेपासून या ठिकाणी जिल्हाभरातील लाभार्थी रांगेत उभे होते. मात्र सकाळपासून उपाशी तापाशी रांगांमध्ये उभे राहून देखील त्यांना सुरक्षा संचाची पेट न मिळाल्याने अखेर नाराज लाभार्थी महिलांनी थेट नंदुरबार शहरातील गिरीविहार गेट परिसरात रास्ता रोको केला. या अचानक झालेल्या आंदोलनाने पोलिसांचीही चांगलीच तारांबळ उडाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी लाभार्थ्यांची समजूत काढत रास्ता मोकळा केला. मात्र या आंदोलनामुळे या योजनेतील उडालेल्या नियोजनाचा बोजवारा समोर येताना दिसत आहे.
मुळात नंदुरबार जिल्ह्यातील दहा हजारांहून अधिक लाभार्थ्यांची या सेशनमध्ये नोंदणी पूर्ण झाली आहे, तर पन्नास हजारांहून अधिक लाभार्थ्यांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केले आहेत. अशातच राज्यस्तरावरून येणाऱ्या लाभाच्या साहित्याचे प्रमाण लाभार्थ्यांच्या तुलनेत नगण्य आहे. तसेच स्थानिक साहित्य वाटप करणाऱ्या एजन्सीचे देखील नियोजन शून्य असल्याचे या निमित्ताने दिसून आले. परिणामी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काल लाभार्थ्यांनी गिरिविहार गेट परिसरात रास्ता रोको सुरू केल्याचे समजताच नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक आणि पथक घटनास्थळी दाखल झाले. संतप्त लाभार्थ्यांना समज दिली. त्यानंतर तालुका स्तरावर भुरडे वाटप करण्यात येणार असल्याचे सांगत परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यात आले. भेळ आणि पेठ वाटपाबाबत असलेल्या ढिसाळ नियोजनाबाबत नंदुरबार, धुळे येथील कामगार अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्या दवाखान्यात असल्याचे सांगण्यात आले. तसेच याबाबत अधिकची माहिती हवी असल्यास धुळे येथील कार्यालयात येण्याचे सांगितले. मात्र दवाखान्यात असल्याने याबाबत अधिकचे बोलणे टाळले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी दोन रोज आले फिरते, आम्हाला पेटी वाटप सांगली होती मंगळवार दिवशी, पेटी वाटप केली नाही. भांडे दिले त्या दिवशी बी आम्ही धरल्या बाया इथे आलो, पैसे कटून कटून येत आहे. आम्ही पोटला तुकडा देऊन मजुरी पाडून येत आहे. का बद्दल आम्हाला देता नाही आहे? गरीब माणसं आम्ही, पोटाच्या करता काम धंदा करता, वाटप करताय, वाटप करता. आम्हाला लोक पैसे जाते गरीब लोकांना पाहून पाहून. का बद्दल आम्ही रनाळ्याचे, आम्ही दोन रोज आले फिरून आलो. बाकी लोकांना मिळालं का? आम्हाला काय सांगितलं, मंगळवारी पेटी देतोय. आशाच्या आशाच्या करता आले ना आम्ही, सकाळचे आलो आम्ही, तरी पेटी वाटप करत नाहीये आम्हाला.
सांगितले होते आम्हाला वीस तारखेला बोलून घेतले. आम्ही तिशी बालेरचे राहणार आहेत. आम्हाला भाकर नाही, तुकडा नाही. चार वाजेपासून आम्ही तिथे बसलेले आहे. सगळे जण पाहून पाहून चालले गेले. आम्हाला कोणीच काही दिलं नाही. कामुळे आम्हाला वीस तारखेला बोलवलं इथे? आमचं एकच म्हणणं होतं, नाही नाही बोलायला पाहिजे. आम्ही दहा बारा लोक आहेत, बाकींना मिळाले, बाकींना नाही मिळाले. आम्हाला मिळा मिळालेच पाहिजे भांडे. वीस तारखेला बोलवलेलं होतं आम्हाला.
बर.
मग मग चार वाजेपासून आलेले आहे आम्ही.
म्हणा सर्व भगिनी बंधू, मी सर्वांले विचार म्हणा बी स्वतः होतं. चार महिन्यापासून मालवी चुत्या बनाडानात चॉकलेट दी राहणार. मी त्याले सांगा भाऊ म्हणता पेट्या भांडा वाटा पे का? त्या म्हणे भाऊ म्हणे सकाळपासून बलालेले कोण म्हणे मी पायटेपासून गेले, बिलकुल वाटप नाही आहे म्हणे. मग म्हटलं काय करा ना, मग मी त्यांना मार्ग काढा. आडे पेट्या भांडा कोठे मिली बघत वैराणी, कोठे शाळा वैराणी. मनासमोर दोन तीन बाईशी त्यासना ज्या एजंट लोक आहेत त्यांनी पंधराशे रुपये लिहितात. तुम्ही नाते तडे काहीच गर्दी नका करा. संध्याकाळले आम्ही आमना पद्धत ते आम्ही तुमले पोच करसूत, फोन करसूत, आते कधी उघड सर्व गर्दी प पडीन मी त्याची शाळा सर्व लोकेशन काढी लिहिलं, कारण म्हणा बहिणी माया बहिणी सर्व बंधू रक्षाबंधन सारखा रक्षाबंधन तुम्ही तीन हजार रुपया दिलात ते आमले काय काम ना तीन हजार रुपया आम्ही बुक्यातीशे या मजूर कामधंदा सोडिनी रोज सोडिनी भाडा खर्च करीनी लहान पोरं घर टाकीनी सकाळपासून मुख्यांतिशे आमना पोटले अन्नाने रवाने आमना आत्मा तरतर करे ना या गोर गरीबना आशीर्वाद कधी चांगला भेटाव नाही.
भाडा पण द्या दादा.